रत्नागिरी जिल्ह्यातील आहे ना एक नंबरची मावशी असं म्हणणं देखील आहे ना या कलाकाराबद्दल चुकीचं राहणार नाही. या कलाकारांची आहे ना आपण थोडक्यामध्ये आहे ना ओळख करून घेऊया. दादा, तुमचं नाव?
माझं नाव सतीश किंजळकर, राहणार गोळवली, किंजळकरवाडी.
तुम्ही या प्रसिद्ध नमनाचा एक भाग आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तसं सांगण्यासारखं खूपच आहे. आम्ही आत्ताचं व चौथं वर्ष, तर ह्या नमनामध्ये माझी भूमिका मावशीची, प्लस सगळे डान्स म्हणजे क्रो कोरिओग्राफी, त्यांचं संवाद लेखन, गवळींचं सगळं माझं. पण प्रेक्षकांनी एवढं उचलून धरले ना मला, त्यांच्या आशीर्वादामुळेच मला सगळेजण एक नंबरची मावशी समजतात.
तुझं सध्याची परिस्थिती ही तीच चालू आहे. जो तो उठतोय आणि मुंबई गाठतो.
आणि गावची म्हातारी माणसं घरं सांभाळतात.
न काही तर सगळे विकून परदेशी स्थायिक व्हायचा विचार करतायत.
पण रसिको, असं वागणं पटतंय का तुम्हाला?
कसं पटेल सगळं विकून परदेशी मिरवायला?
अगं बाई, स्वतःची जमीन दुसऱ्या लोकांना विकतात आणि ते लोक येऊन यांच्याच जमिनीत व्यवसाय करतात.
आणि आपली माणसं इतर ठिकाणी नोकऱ्या शोधतात.
कोकणची माणसं साधी, खरंच भोळीच आहेत. एक साधं उदाहरण घ्या ना, बाजारपेठा आपल्या, जमिनी आपल्या, पण त्यामध्ये मोठमोठे व्यवसाय कोणाचे?
अगं ते तर त्यांना समजलंच असेल.
हो राधे.
आता तर आपण सारं थांबवायला पाहिजे, नाहीतर आपल्या तिथं आपल्या पाहुणे म्हणून राहावं लागेल बघ. अगं याचा विचार नक्कीच आपली कोकणवासी करतील.
जिथे आपुलकीचे प्रेम माया, ममतेचा स्वच्छ भाव, ते माझं कोकणचं गाव.
सण, रूढी, परंपरेची जपणूक करणारे ते जुने लोक आणि त्यांचे सुस्वभाव, तेच माझं कोकणचं गाव.
अनेक जाती धर्म असून विविधतेतील एकता दर्शवणारे नाव तेच माझं कोकणचं गाव.
निरनिराळी कामे करून चटणी भाकर आवडीने खाऊन कुणाशीच करत नाही भेदभाव, तेच माझे कोकणचे गाव. पोरीनो, हे सारं ऐकायला आणि बोलायला खूप छान वाटतं, पण कोकणमध्ये राहिलंय कुठे काय?
अगं ते सर्व ठीक आहे, आपण बाजारी जायचंय, विसरलं की काय?
हो ग, पण बाजार जायला मावशी हवी, तिच्याशिवाय बाजारची वाट दाखवणार कोण? ए राधे, मारकी ग मावशीला हाक.
अगं अगं चंद्रा, तूच मार बघ.
मावशी, अगे मावशी ग मावशी.
कोण ग?
अगं मावशी, मी चंद्रा.
चंद्रा, आता सकाळ सकाळच काय काम काढलास?
हो. अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मथुरेच्या बाजारात चालले, मग येतेस ना?
असं आहे का? मग आले हा.
लगे बग लगे बग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी. गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
नऊवार साडी आले नेसून, हिरवा शालू पदर छान.
हिरवा शालू पदर छान, हिरवा शालू पदर छान.
आंधळ झाली कमी अरुण, दादा सुखाला आले करुण, आले करुण दादा आले करुण, आले करुण दादा आले करुण. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.